काही कारणास्तव पतीचे दोन किंवा त्यापेक्षा अधिक विवाह झालेले असतील आणि पहिली पत्नी किंवा दुसरी पत्नी त्या व्यक्तीसोबत राहत नसेल तर अशा दोघं पत्नींना त्या पुरुषाकडनं पोटगीसाठी रक्कम ही मागता येते. म्हणूनच ही देखील बाब लक्षात घ्या, एकोणीसशे पंचावन्नचा हिंदू विवाह कायदा बहुपत्नीत्वाला बेकायदेशीर मानतो आणि पुरुषाला कोणत्याही वेळी एकापेक्षा जास्त कायदेशीर पत्नी असू शकत नाही. तसेच पुरुषाने जर पत्नीच्या मृत्यूनंतर किंवा कायदेशीर घटस्फोटानंतर पुनर्विवाह केला तर दुसरी पत्नी ही कायद्याप्रमाणे वर्ग एक ची वारस ठरते. आणि जर समजा दुसऱ्या पत्नीने जर कायदेशीर लग्न त्या पुरुषासोबत केलेले नसेल, मयत पतीच्या प्रॉपर्टीवर हक्क मागू शकत नाही किंवा तिला मिळत नाही, जरी अशा संबंधापासून तिला मुले असतील तरी देखील. म्हणूनच महिलांनी ही बाब लक्षात घ्यावी की दुसरे लग्न जर करायचे असेल तर ते कायदेशीर पद्धतीनेच झाले पाहिजे, अन्यथा नवऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क मिळू शकत नाही, ही बाब लक्षात घ्या.